श्री स्वामी समर्थ. प्रपंची पुराबद्ध झालो दयाळा, तुझा दास मी ही स्मृतीना मनाला, क्षमेची असे याचना त्वंपदाला, समर्था तुम्हाविन प्रार्थू कुणाला. या वाक्याची प्रचिती देणारा आज खूप भावूक करणारा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. हा अनुभव जो कोणी ऐकणार आहे त्याला खूप स्वामी सेवा करू वाटणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग ताईंच्या शब्दात सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामी आईंचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक, अंधाराकडून प्रकाशाकडे नेणारे आपले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. माझ्या जीवनातील प्रत्येक क्षणी जे काही घडत असतं ते फक्त स्वामी कृपेमुळे घडत असतं. मी काहीच करत नाही, स्वामी महाराज करून घेतात. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील स्वामींनी मला दिलेले आत्तापर्यंतचे सर्व अनुभव सांगणार आहे. स्वामींची अगाध लीला खूप आहे. स्वामी प्रत्येक भक्तावरती खूप माया करतात, प्रेम करतात, पण भक्ताकडूनही स्वामींना अशीच अपेक्षा असते की माझ्या भक्ताने देखील माझ्यावरती असेच प्रेम करावे, माया करावी, कारण स्वामी आई ही सर्व जगाची आई आहे. स्वामी भक्तांनो, मी सांगली जिल्ह्यातील रहिवासी आहे. माझे नाव सौ हेमलता आहे. मी तुम्हाला जे काही सांगणार आहे त्यातील एक एक शब्द खरा आहे. आता सर्वप्रथम सांगावंसं वाटतं की मी स्वामींच्या सेवेत कशी आली. मी लहानपणापासूनच खूप म्हणजे खूप भक्तीने भरलेली होती, कारण माझ्या घरातील वातावरण हे खूप पूर्णपणे भक्तिमय होतं. माझी आई आणि वडील दोघेही वारकरी होते. आमच्या घरात नॉनव्हेजचा कधीही उपयोग झाला नाही. आमच्या चौघेही भावंडांना नॉनव्हेज काय असतं हे माहीत नव्हतं. माझ्या घरी कधीच होत नव्हतं. त्यामुळे मी स्वामींची सेवा करायला मला फार वेळ लागला नाही. ज्यावेळेस मी दहावीमध्ये होते तेव्हा मी स्वामींच्या सेवेत आले. मला स्वामींची कधी एवढी ओढ लागली आणि मी कधी स्वामीमय होऊन गेले मला कळालं नाही. अक्षरशः मला पुढे काहीच दिसत नसायचं, फक्त स्वामी स्वामी माझ्या मनामध्ये कंटिन्यू श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालत असायचा. माझी बारावी झाली. आता चौघे भावंड असल्यामुळे माझे लग्न हे लवकरच करून देण्यात आलं. लग्न बारावी झाली आणि लगेच लग्न झालं. मला फार काही कळतही नव्हतं. आता संसार कसा करायचा हेही माहीत नव्हतं. पण मी स्वामीमय पूर्ण झालेली होती. मला कुठेही बघितलं तर स्वामी दिसत असायचे.
डोळे झाकले तर लगेच स्वामींची मूर्ती डोळ्यासमोर येत असायची. त्यामुळे आमच्या घरचं वातावरणही फार कडक होतं. तिथे देवदेव फार काही चालत नव्हता. आमच्या घरचे नॉनव्हेज खात असायचे. त्यामुळे आता महाराजांची सेवा कशी करायची हा खूप मोठा प्रश्न माझ्यापुढे होता. पण स्वामींवरती पूर्ण विश्वास होता. स्वामी सर्व काही करून घेतात. मिस्टरांना सांगितलं की मला महाराजांची सेवा करायची आहे, मला स्वामींशिवाय काही एक आवडत नाही, असं ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मिस्टर म्हटले, तू तुला जे करायचं ते तू कर, फक्त घरातील सर्व नियम पाळायचे, सर्व काही करायचं आणि तुला नॉनव्हेज करून द्यावं लागेल. मी म्हटलं की हे बघा, मी कधीही नॉनव्हेज खाल्लंही नाही, बघितलंही नाही आणि मी करूही शकत नाही, असं त्यांना सांगितलं. तुम्ही करायचं तर करा, मी पोळ्या वगैरे तुम्हाला करून देईल, असं म्हटलं. आणि ते नॉनव्हेज बघितलं की मला उलटीसारखं व्हायचं, खूप मळमळ व्हायची. ज्या दिवशी घरात नॉनव्हेज असायचं त्या दिवशी घरात पूर्ण निगेटिव्हिटी भरलेली असायची. त्या वासाने मला एकतरी उलटी होतच असायची. माझा तो त्रास बघून घरच्यांनी ठरवलं की आपण नॉनव्हेज खायचं नाही, जर खायचं असेल तर बाहेर खायचं, पण घरात आणायचं नाही, कारण हिला त्रास होतो. म्हणून त्यांनी ऐकलं आणि माझी स्वामी सेवा सुरू झाली. माझ्या लग्नाला एक वर्ष पलटून गेलं आणि मला प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिली, सेवा सुरूच होती. फार काही जमत नव्हतं, पण तोडकीमोडकी सेवा करत होती. मला पहिले दिवस आठवायचे आणि मला खूप रडू यायचं की मी किती स्वामींचं करायची. चोवीस तास देवघरापुढे मी असायची. आईच्या घरी मला कोणी काही म्हणत नव्हतं, पण इथे मला वेळ मिळत नाही. त्यावेळेस मला स्वामी महाराज प्रत्यक्षात दिसायचे, माझ्याशी बोलायचे. माझ्या मनातील एखादी गोष्ट आली तर त्याचं उत्तर मिळायचं. पण आता तसं होत नव्हतं, कारण माझं नामस्मरण हे फार कमी झालेलं होतं. मुलगा झाल्यामुळे त्याच्यामध्ये माझा सर्व वेळ जाऊ लागला होता. असं करता करता माझा मुलगा दोन वर्षाचा झाला आणि सेवा थोडी खंडितच झाली. स्वामींचा विसरच पडल्यासारखं झालं. आणि याआधी लहान असल्यामुळे मला गुरुचरित्र पारायण कधीही केलेलं नव्हतं. असेच मोबाईलवर बघून बघून मला वाटलं की आपण आता गुरुचरित्र पारायण करावं, कारण मला ग्रंथ वाचण्याची फार आवड होती. आता एवढे दिवस झाले आपण काहीच सेवा केली नाही, तर गुरुचरित्र पारायण करावं असं मनात आलं. कुठलेही नियम, कुठल्याही अटी मला काही एक माहीत नव्हतं. काय करावं हेही माहीत नव्हतं. मी रोज स्वामींसाठी अभिषेक करत असायची, दुधाचा अभिषेक. त्या दिवशी आमच्या घरी दूध आलंच नाही, मिस्टरांनी दूध आणलंच नाही आणलं नाही. मी त्यांच्यावरती खूप रागवली, दूध का बरं आणलं नाही, मला उद्या अभिषेकसाठी दूध पाहिजे होतं, असं ज्यावेळेस म्हटले, मिस्टर म्हटले एक दिवस त्यांना पाण्याने आंघोळ घाल, काही दूधच रोज पाहिजे असं काही नाही, तू खूप दूध वाया घालती, असं मिस्टर म्हटले. मला खूप वाईट वाटलं की महाराज तुमच्या अभिषेकसाठी माझ्या घरात दूध नाही, म्हणून मी खूप रडली. त्या दिवशी रात्रभर मला झोपच लागली नाही. पहाटे महाराजांनी मला तीन वाजता उठून दिलं. मी उठली आणि अभिषेक करण्याचं होता, पण आंघोळीच्या अगोदर स्वामींना म्हटलं की स्वामी काहीतरी संकेत द्या की जेणेकरून मला कळेल की तुम्ही पाण्याच्या स्नानाने देखील खुश होणार आहात.
मला असं वाटलं, स्वामी काहीतरी संकेत द्या, त्याशिवाय मी इथून उठणार नाही असं मी स्वामींना बोलली. आणि मग मी काय केलं की मोबाईल हातात घेतला. मोबाईल हातात घेतला त्यावेळात मला स्वामींचा फोटो दिसला. स्वामींचा फोटो पुढे आला आणि तिथे एक वाक्य लिहिलेलं होतं, उठ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. असं ज्या वेळेस ते वाक्य बघितलं त्यावेळेस कळालं की हा स्वामींचा संकेत आहे. आणि मी लगेच उठली, आंघोळ केली आणि देवपूजेला बसली. देवपूजा वगैरे झाली. आता पारायणाला सुरुवात करायची होती. मिस्टरांची परमिशन घेतली होती, पण कुठलेही नियम अटी मला काही एक माहीत नव्हतं. मी याआधी लहान असल्यामुळे कधी आईने मला ते पारायण करू दिलं नाही आणि आता करायचं होतं तर कुठलेही काहीच बघितलं नाही, काय नियम असतात, काय अटी असतात. हे मी खूप मोठा ग्रंथ होता, तो ग्रंथ घेऊन आली, पारायणाला सुरुवात केली. आता मी फक्त मनाने महाराजांची एकरूप झालेली होती. महाराजांची सेवा करायची म्हणून पारायण करत होती. त्यातील एक एक वाक्य मी खूप मनापासून ऐकत होती. माझं पूर्ण चित्त तिथेच होतं. स्वामींच्या लीला ग्रहण करत होती. किती ह्या महाराजांनी लीला केल्या श्रीपाद श्रीवल्लभ अवतारामध्ये, नृसिंह सरस्वती अवतारामध्ये आणि आता अक्कलकोटमध्ये महाराज स्वामी रूपात प्रकट झाले आणि त्यामध्ये देखील त्यांनी अशाच लीला सुरू ठेवल्या. हे बघून खूप डोळ्यातून पाणी यायचं. अक्षरशः आरती करताना माझ्या डोळ्यातून पाणी थांबतच नसायचं. माझं हृदय खूप भरून यायचं. काय होत होतं मलाही कळत नव्हतं. त्यावेळेस स्वामी महाराज येतात, आपल्याला भेटतात गुरुचरित्र पारायणामध्ये, असं मला काहीच माहीत नव्हतं की असं होतं म्हणून. तर काय झालं, दुपारची वेळ होती, पारायणाचा सहावा दिवस होता. घरी कोणी नव्हतं. दुपारी म्हणजे उन्हाळा त्यावेळेस होता. दुपारी बारा एकचा टायमिंग झालेला होता. घरी कोणी नव्हतं, मी एकटीच होती. मुलगाही शाळेत गेलेला होता. आणि त्यावेळेस काय झालं की एक व्यक्ती आमच्या घरी आली आणि मला जेवण करायचं असं म्हटली. त्या दिवशी लग्न असल्यामुळे माझे सासू सासरे, मिस्टर सर्वजण लग्नाला गेले होते आणि मी काहीच बनवलेलं नव्हतं. फक्त माझ्यासाठी खिचडी बनवली होती. मला हेही माहीत नव्हतं की काय खायचं काय प्यायचं. मी सर्व काही खाणंपिणं करत होती. माझ्यासाठी खिचडी बनवली. आता हे तर बाबा दिसता, यांना तर भाजीपोळी लागेल, मी तर खिचडी बनवली आहे. मी त्यांना म्हटलं, बाबा मी खिचडी बनवली आहे, भाजीपोळी नाही. तर ते म्हणे जे असेल ते मला दे. मग मी त्यांना बोलवलं. घरात ते आले, बसले आणि त्यावेळेस ते म्हटले की माझ्यासोबत आणखी एक व्यक्ती आहे, त्यांना बोलू का? तर मी म्हटलं हो बोलवा, खिचडी आहे. कारण मी त्या वे वेळेस खाल्लेली नव्हती आणि खिचडी भरपूर केलेली होती. मग ते दोघंही पोटभर खाल्ले आणि ती खिचडी खाऊन ते म्हटले की खूप छान खिचडी झाली, तू आमचा आत्मा तृप्त केला. आणि मी त्यांना खूप थंडगार पाणी दिलं. त्यांनी एक एक तांब्या पाणी पिलं. ते म्हटले तुला काय पाहिजे ते माग, असं ते म्हटले. पण मी म्हटलं की नाही, मला काहीच नको, देवाच्या कृपेने मी खूप सुखी आहे, समाधानी आहे, आनंदी आहे, असं मी म्हटले आणि ते निघून गेले. त्यानंतर म्हणजे मला त्यावेळेस काहीच कळालं नाही की हे कोण होतं काय. पण नंतर जेव्हा जेव्हा मी असे इतरांचे अनुभव ऐकते त्यावेळेस मला कळतं की नाही, हे स्वामी महाराज आले होते. दुसऱ्या दिवशी सांगतेची वेळ होती, पण ते तिथेही जोडी जीव घालतात किंवा काही ब्राह्मणांना अन्नदान करतात, कुठेतरी काय करतात गुरुचरित्र पारायणाला, हेही मला माहीत नव्हतं. मी काहीच केलं नाही, स्वयंपाक वगैरे काही एक बनवला नाही. जसे माझं वाचन होतं तसं मी वाचन करत होती. परत दुपारी तेच झालं, बाराची वेळ आणि एक पांढरे शुभ्र वस्त्र घातलेली व्यक्ती, पायजमा, डोक्यामध्ये टोपी आणि ते घरी आले आणि म्हटले ते पुन्हा ते जेवायला मागू लागले. आता आजही जेवायला आले. मी त्यांना जे काही बनवलं होतं भाजीपोळी, ती भाजीपोळी दिली. त्यांनी पोटभर ती खाल्ली आणि पुन्हा एकदा ते म्हटले की तू आज माझा आत्मा तृप्त केला, तुला तू आज तू पत्र्याच्या घरामध्ये आहे, पुढच्या वर्षामध्ये तू स्लॅबच्या घरात जाशील, तेव्हा मी तुझ्या घरी येईल, पण तू मला ओळखणार नाही, असं मी म्हटलं. मी म्हटलं बाबा जर खरंच असं झालं तर मी तुम्हाला कपडे करील आणि तुम्हाला नक्की ओळ ओळखेल म्हटलं, असं म्हटलं आणि ते बाबा तिथून निघून गेले. आता मी ते गेल्यानंतर क म्हण विचार केला की असं कुठं होणार आहे का, कारण मी त्यावेळेस अंगणवाडीमध्ये जी सेविका असतात भात वगैरे शिजवण्यासाठी ते काम मी करत होती आणि मला सातशे रुपये पगार होता. दोन हजार सहाची ही गोष्ट होती. द सातशे रुपये पगार आणि मिस्टरांना चौदाशे पंधराशे रुपये एका कंपनीमध्ये होते, तिथे त्यांना तेवढा पगार. एवढ्या एवढ्या पैशामध्ये कसं घर होणार, म्हणून मीच हसली आणि काही कोणी काही सांगतं असं म्हणून मी ते हेडकावलं. आणि त्यानंतर पुन्हा एकदा माझी सेवा सुरूच झालेली होती. आणि मग एक वर्षामध्ये काय झालं की असंच माझ्या घराचे दरवाजे हे खूप खराब झालेले होते आणि मग मी सेविका असल्यामुळे मला मुलं घेण्यासाठी जावं लागत असायचं. मी मुलांना बोलावण्यासाठी गेले आणि ते घर होतं मिस्त्रीचं, तर त्या ताईंना म्हटलं की माझ्या घरचे दरवाजे हे खूप खराब झाले आहे, तर तुम्ही तुमच्या मिस्टरांना सांगून आमच्या घरी पाठवता का, तेवढे बसून देता का? तर त्या ताई म्हटल्या हो, मी उद्या सकाळी त्यांना पाठवते. तो वार होता गुरुवारचा. सकाळीच ते आले. घरी आले, त्यांनी सर्व बघितलं तर ते काय म्हटले की ताई काय ह्या पत्र्याच्या घरात राहता, स्लॅबचं घर बांधून घ्या. मी म्हटलं त्याच्यासाठी पैसे पाहिजे, माझ्या आमच्याकडे पैसे नाही असं म्हटले. त्यावेळेस ते म्हटले की पैसे कशाला पाहिजे, तुम्ही फक्त एक लाख रुपये जमा करा आणि त्यानंतर जे काही पैसे लागणार आहे पुढचे ते तुम्ही मला हप्त्याने परत द्या म्हणे, तुम्हाला जेवढे हप्ता द्यायचा महिन्याला तेवढ्या हप्त्याने मला रिटर्न करा. ते असे बोलले. तर मनामध्ये आलं की आपलं घर होऊन जाईल, ते असं म्हटले. आणि मग मी काय केलं की माझे जे दागिने होते ते दागिने मोडले. आम्ही अशीच हप्त्यावरती गाडी घेतली होती, ती गाडीही विकून टाकली. गाडीचे साठ पासष्ट हजार आले, दागिन्याचे पैसे, असे करून एक लाख रुपये आम्ही त्यांना दिले आणि आमच्या घराचं काम सुरू झालं. आणि बघता बघता स्लॅबच्या दोन खोल्या उभ्या राहिल्या आणि कशा झाल्या काहीच कळालं नाही. अक्षरशः अडीच लाखामध्ये ह्या खोल्या एकदम व्यवस्थित टकाटक झाल्या. त्यानंतर त्यांचे जे पैसे होते ते पैसे मी हप्त्याने दोन हजार, तीन हजार, पाच हजार जसे माझे महिन्याला येत असायचे तसे पैसे जमा करून त्यांचे पैसे दिले. आणि त्या बाबांची मला आठवण झाली की ते बाबा म्हटले होते एका वर्षात तुझं स्लॅबचं घर होईल.
आणि खरंच माझं स्लॅबचं घर झालं. यामध्ये मी खूप मोबाईल बघू लागली होती. माझं प्रमोशनही झालं होतं, मी टीचर झाली होती आणि मला पेमेंटही वाढलं, मिस्टरांचंही पेमेंट वाढलं. पण ते बाबा पुन्हा कधी आले नाही किंवा मला दिसले नाही किंवा मला आठवलेही नाही. आता मी जेव्हा दुसऱ्यांचे अनुभव बघते आणि ते सांगतात की स्वामी आले होते, तर मला खरंच वाटतं की माझ्याकडे देखील स्वामींची स्वारी येऊन गेली. अक्षरशः मला कुठलेही नियम धर्म माहीत नसते नव्हते, तरीही मी पारायण केलं तरी स्वामी माझ्याकडे आले, हे माझ्यासाठी खूप भाग्य भाग्याचं आहे. याच्यातून मला एकच सांगावं असं वाटतं की स्वामींना तुमचं सोंग ढोंग आवडत नाही. तुम्ही किती करता हे महत्त्वाचं नसून तुम्ही किती अंतकरणापासून करता हे खूप महत्त्वाचं आहे. कारण ते पारायण मी खूप मनापासून केलेलं होतं आणि स्वामींनी मला त्याचं फळ दिलं, हे मला हे माझ्यासाठी खूप आहे. हा आता तो मला अनुभव होता. त्यानंतर स्वामी भक्तांनो, आता माझी स्वामींची भक्ती ही खूप वाढली होती, खूप मी सेवा करत होती. माझे मिस्टर म्हणायचे की तू आता देवापुढंच बस, तू एखादी संन्यासी हो, असं उत्तर मला येत असायचे. पण मला काहीच वाटत नसायचं, कारण पूर्ण मन स्वामीमय झालेलं होतं. असंच एक दिवस काय झालं, स्वामींची पूजा आरती झाली, सर्व काही झालं. स्वामींना सहज मागितलं की स्वामी काहीतरी दृष्टांत द्या, काहीतरी अनुभव द्या, काहीतरी प्रचिती द्या. तुमचं अस्तित्व आहे, तुम्ही माझ्या सोबत आहात हे मला प्रत्येक क्षण जाणवतं, तुमची ती शक्ती माझ्या पाठीशी आहे हे जाणवतं, पण मला काहीतरी करून दर्शन द्या, असं मी स्वामींना म्हटली. आणि काय आश्चर्य, माझा जो दिवा होतो तो देव्या दिवाजवळ एक नागतोडा आला आणि तो तिथे बसलेला होता. मी अकरा वेळेस तारक मंत्र बोलली, अकरा माळी स्वामींचा जप केला, त्यानंतर स्वामीचरित्रही वाचलं, तरीही तो नागतोडा तिथेच बसलेला होता. सहज मनामध्ये स्वामींना अशी विनंती केली आणि त्या दिवशी खरंच स्वामी महाराज माझी पूर्ण सेवा ऐकण्यासाठी प्रत्यक्षात त्या नागतोड्याच्या रूपामध्ये आले असे मला वाटलं. कारण जेव्हा माझी सेवा झाली त्यावेळेसच तो तेथून गेला, तोपर्यंत तो गेलाच नाही. मी त्याला हात लावण्याचा प्रयत्न केला पण मला त्याने हात लावू दिला नाही. आणि हे फक्त स्वामी महाराज होतं, कारण त्याच्यावरती खूप तेजस्वी, खूप चमकत होता. कारण नागतोडा शक्यतो असा नव्हतं, पण तो खूप चमकत होता. महाराजांचं तेज जे होतं तेच त्याच्यावरती होतं असं मला वाटतं. मला मानवी रूपात नाही, साप रूपात नाही, कुठल्याच रूपात नाही, पण महाराजांनी ह्या रूपात दर्शन दिलं, हे माझ्यासाठी खूप आहे. आता माझ्या मनात जे काही प्रश्न येतात त्याचं उत्तर माझं मन मला लगेच देतं. कारण आपलं जे नामस्मरण असतं, आपण जे नामस्मरण करतो त्या नामस्मरणातून आपलं आपलं मन पूर्ण शुद्ध होतं आणि आपल्या मनामध्येच महाराज आहे, कुठेही महाराज नाही, स्वामी महाराज हृदयामध्ये आहे असं आपल्याला जेव्हा वाटू लागतं तेव्हा आपोआप स्वामींचा आणि आपला स संवाद होऊ लागतो आणि स्वामी महाराज आपल्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला देत असतात. मी या अगोदर स्वामींना चिठ्ठ्या टाकून खूप वेळेस प्रश्न विचारला आहे आणि माझे प्रश्नाचे उत्तर स्वामींनी दिले आहे. स्वामींच्या निर्णयावरती मी जेव्हा जेव्हा हे केलं, त्याच्यावरती चालले, तेव्हा तेव्हा माझं कल्याण झालं आहे. आणि जेव्हा मी असं स्वामींचा निर्णय चुकीचा आहे असं म्हणून जेव्हा ते पाऊल टाकलं तेव्हा तेव्हा मला अपयश हे आलेलं आहे. त्यामुळे आपण स्वामींवरती विश्वास हा फार ठेवला पाहिजे. स्वामी महाराज जे काही करतात ते आपल्या चांगल्यासाठीच करत असतात, कारण स्वामींना जे पुढचं कळतं ते आपल्याला कळत नाही. स्वामी महाराज प्रत्येक भक्ताचे चांगले करण्याचाच प्रयत्न करत असतात. स भक्ताला सन्मार्गाला लावणे आणि त्याला ज्यासाठी त्याला या जन्माला घातलं आहे त्या जन्माची त्याची पूर्ती व्हावी यासाठी स्वामी महाराज प्रयत्न करत असतात. त्यामुळे प्रत्येक स्वामी भक्ताने निष्काम भक्तीने महाराजांचं नामस्मरण करत राहावं, स्वामींची सेवा करत राहावी. एक दिवस आपल्या देखील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि मला आलेला हा अनुभव येथे संपवते. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे ताईंचे. तुम्हाला हे अनुभव कसे वाटले नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.